त्यांना त्यांच्या पद्धतीने मी काम करू देतो. म्हणजे त्यांना त्यातली इन्व्हॉल्वमेंट वाढते आणि ते प्रोजेक्ट आपलं वाटायला लागतं.
हं.
तुम्हाला तो सस्पेन्स माहिती असतो आणि तो माहिती नाही असं दाखवून काम करायचं असतं, ते खूप कठीण असतं.
भासवायचं असतं. हं, हं.
तू जहाँ जहाँ चलेगा मेरा साया साथ होगा मेरा साया.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मास्टर माइंड हे नवं नाटक तुमच्या भेटीला येत आहे आणि या नाटकात aditi sarangdhar आहे. खूप खूप स्वागत. कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे.
तुला माहिती का मी पहिल्यांदा अदिती नावाच्या कोणाबरोबर तरी इंटरव्ह्यू करते.
मला छान वाटतंय aditi sarangdhar हे नाव घेताना. बरं, मास्टर माइंड हे नाटक नवं आहे, सस्पेन्स आहे. नाटकाबद्दल काय सांगशील?
सस्पेन्स थ्रिलर असं म्हणू शकतो आपण त्याला, म्हणजे ते जॉनर आहे आणि अ, फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे कधी-कधी आपण जेव्हा एखादा प्रोजेक्ट करत असतो ना, तेव्हा तुम्हाला ना एक वाईब मिळते की बॉस मजा आएगा अपने को. आणि जेव्हा आपल्याला असं वाटतं ना की मला मजा येणार आहे, तेव्हा शंभर टक्के डोळे झाकून समोरच्याला येतेच मजा.
हं, हं.
आणि हा माझा ना आतनं आलेला नेहमी आवाज असतो आणि I think that succeeds all the time.
बरं, यासोबतच असतात काळे पुन्हा एकदा एकत्र जोडी आणि ही जोडी प्रेक्षकांना नेहमीच आवडते आणि खूप खूप प्रेम दिलंय. तर असतात काळे जेव्हा कळलं तुला की असतात काळेसोबत आता पर- पुन्हा एकदा काम करायचं आहे, काय फिलिंग्स होती?
अ, काकांनी आम्हाला दोघांना एकत्रच सांगितलं की तुम्ही दोघं करताय, त्यामुळे <laughs> आम्हाला दोघांना एकत्रच कळलं. <clears throat> अ, एक अ, पहिली गोष्ट म्हणजे समाधान वाटतं, कारण आपला कम्फर्ट झोन ज्या माणसाबरोबर आहे ना, त्या माणसाबरोबर वेगळं काहीतरी करायला मिळतंय. मग आणि प्रपोजलमध्ये किंवा चर्चा तर होणारच, आणि आता मास्टर माइंड या तिन्हीमध्ये आमची कॅरेक्टर जी केली होती ना इंडिव्हिज्युअली, ती खूप वेगळी केली होती <clears throat> आहे. मग ह्याच्यामध्ये पण अगदी वेगळं आहे. त्यामुळे ना अंडरस्टँडिंग एकमेकांचं असल्यामुळे आपल्याला त्यांनी माझा हात धरल्यावरती आपल्याला कलाकार नाही पण माणूस म्हणून थोडंसं कम्फर्टेबल व्हायला वेळ लागतो. मी तुझा हात अचानक असा धरला, मी तुला असं केलं, तर तो कम्फर्टेबल व्हायला मला वेळ नाही लागला. आम्ही ह्याच्या पुढनं सुरू केलं. So that in that process getting comfortable was not never a phase. त्यामुळे आम्हाला त्याच्या पुढचं पासून सुरुवात करायला मिळाली, त्यामुळे मज्जा आली.
येस.
आणि आम्ही दोघांनी एक ठरवलं होतं की बॉस तू साधारण काय रिॲक्ट होऊ शकतोस हे मला माहिती आहे, किंवा मी काय रिॲक्ट होऊ शकते हे तुला माहिती आहे, किंवा प्रेक्षकांना नॅचरली जी रिॲक्शन येते ना ती माहिती आहे. तर आपण एक दोन तीन अशा रिॲक्शन आपल्या मनात आल्या तर ती एक नंबरची रिॲक्शन टाळायची, दोन आणि तीनवर काम करायचं जास्तीत जास्त आणि ती द्यायचा प्रयत्न करायचा. सो लोकांचे आढा आखाडे आढावे आढावा आढावा नाही, त्यांचा अंदाज अम, बांधताना ते चुकले पाहिजेत
चुकले पाहिजेत. हं.
आणि अ, आपल्याला एकमेकांबरोबर काम करताना फ्रेशनेस जाणवला पाहिजे.
बरं, सस्पेन्स नाटक म्हणताय तर मग रिहर्सलमध्ये काय गमती जमती होत्या, काय सांगशील?
ॲक्च्युली तुला सांगू का, विजय काकांनी खूप फ्री हँड दिला. Thank you to Suresh Jairam also. त्यांच्या स्क्रिप्टमध्ये आम्ही वरखाली खूप फेरबदल केलेत आणि आज रंगीत तालीम पाहिल्यानंतर त्यांच्यासारख्या इतका मोठ्या लेखकांनी कौतुक करणं की हे जे काही बदल झालेत ते छान झालेत, त्याचं समाधान खूप मोठं आहे. I want to thank him. At the same time I want to thank Vijay काका, कारण की त्यांनी आम्हाला ही प्रोसेस एक्सपिरियन्स करायला दिली की हाय सिच्युएशन आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय कराल. मग ते केलं, त्यातलं नाही आवडलं तर त्यांनी हे काढून टाकलं, आवडलं ते ठेवलं, अजून आवडलं ते आणखीन एनहान्स केलं थोडंसं. तर ते पहिल्या दिवशी जे वाक्य म्हणाले होते ना विजय काका की I just let the artist be, त्यांना त्यांच्या पद्धतीने मी काम करू देतो, म्हणजे त्यांना त्यातली इन्व्हॉल्वमेंट वाढते आणि ते प्रोजेक्ट आपलं वाटायला लागतं.
हं. हं, हं.
आणि भले फिजिकली तुम्ही त्या रिहर्सलच्या हॉलमध्ये तीन तास चार तास असाल, पण मेंटली त्या प्रोसेसचा तुम्ही शून्यापासून भाग आहात, त्यामुळे चोवीस तास असता. आणि हे कलाकारासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण चोवीस तासातले आठ नऊ तास तुम्ही झोपता ना, तेव्हा तुम्हाला सगळ्यात जास्त सुचतं आणि ते सुचणं खूप महत्त्वाचं असतं आणि ह्या प्रोसेसमध्ये ते सुचलं.
हं. बरं, ही भूमिका काय आहे आणि ही भूमिका, या भूमिकेसाठी मेहनत कशी घेतलीस, काय सांगशील?
बापरे, मी ना मला ते मेहनत घेणं वगैरे नाही माहिती. मेरे दिल को जो अच्छा लगता है ना, मैं जेन्युइनली वो करती हूँ.
हं.
समोरच्याला ते नाही आवडलं तो सांगतो, मी ते दुसऱ्या पद्धतीने पण मनापासून करते.
हं.
आणि असंच ह्या नाटकात केलं आहे. अर्थात सस्पेन्स थ्रिलर हे मी पहिल्यांदा करते प्रोफेशनल रंगभूमीवर. आणि कसं होतं की जेव्हा तुम्हाला तो सस्पेन्स माहिती असतो आणि तो माहिती नाही असं दाखवून काम करायचं असतं, ते खूप कठीण असतं.
भासवायचं असतं. हं, हं.
नॉर्मल नाटकामध्ये तुम्हाला एंड माहिती असतो, पण तो काय असा वाला नसतो.
हं, हं.
<chuckles> आणि तीच मज्जा आली मला इथे. आणि I am sure I am sure की लोकांना खूप मज्जा येणार आहे नाटक बघताना. ते घाबरणार आहेत, ते हसणार आहेत, ते रडणार आहेत, ते रागवणार आहेत, त्यांना खुनशी वाटणार आहे आणि ते भयानक एन्जॉय करणार आहेत.
आम्ही प्रोमो बघितलेत आणि प्रोमोमध्ये अदितीची वेगळीच शेड दिसतीये आम्हाला. तर त्या प्रोमोजबद्दल काय सांगशील आणि नाटकात काय असा पॉइंट आहे जो प्रेक्षकांना खूपच जास्त आवडणार?
नाटकातला खरा मास्टर माइंड कोण ह्याचा भुंगा मी तुमच्या डोक्याला लावणार आहे. मी आहे, आस्ताद आहे का तिसरा अजून कोण आहे? अजून तिसरं कॅरेक्टर आम्ही रिव्हॉल्व काय म्हणतात रिव्हील केलेलं नाही आहे.
समोर आणलं नाही ह्या.
सो विचार करा आणि सांगा कोण असेल हा तिसरा मास्टर माइंड किंवा आमच्या दोघांपैकी.
बरं, मग नाटकात मर्डर होणार आहे, नाही होणार आहे? ह्याला उत्तर हवंय.
हं?
<laughs> ह्याला उत्तर हवंय.
एक काम करूया, नऊ तारखेला <clears throat> Gadkari रंगायतनला साडेचार वाजता आमचा प्रयोग आहे. तो संपल्यानंतर मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देते. चालेल?
ओके. बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
तू जहाँ जहाँ चलेगा मेरा साया साथ होगा मेरा साया, असं काहीतरी आहे. <chuckles>
मास्टर माइंड तूच आहेस असं वाटतंय.
शी नाही बाबा.
आणि
तुमचा अंदाज चुकलेला आहे.
Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Bye.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.